मेळघाटात यंदा डेंग्यूच्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे, ज्यामध्ये रुग्णांचे प्लेटलेट्स अचानक कमी होऊन सदर रुग्णांची परिस्थिती नाजूक झाल्याचे प्रकरणे दररोज झपाट्याने समोर येत आहे. असाच एक प्रकार पाटिया येथील आठ महिन्याच्या ए एन सी मातेसोबत घडल्याने या मातेस तात्काळ अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्यातील पाटिया निवासी सरिता जांबेकर ही आठ महिन्याची ए एन सी माता आहे. तिची तब्येत बरी नसल्यामुळे व तिला सतत ताप येत असल्यामुळे सरिताला धारणी उपजिल्हा रुग्णालयात गेल्या एक सप्टेंबर रोजी दाखल करण्यात आले होते. या दरम्यान सरिता जांबेकर यांची डेंग्यू तपासणी करण्यात आली असता तिचा डेंग्यू रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे, तसेच मलेरिया सुद्धा निगेटिव्ह आला आहे. तरी पण मात्र सरिताचे प्लेटलेट एकोणसाठ हजार असल्यामुळे धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सरिता जांबेकर हिला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात पुढील उपचाराकरिता पाठविले आहे. सरिता जांबेकर हिला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्याच्या प्रक्रियेदरम्यान धारणीच्या प्रभारी तालुका वैद्यकीय अधिकारी जयश्री नवलाखे उपस्थित होत्या. सरिता जांबेकर हिला तात्काळ अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्याकरिता एकशे आठ रुग्णवाहिकेला संपर्क साधला असता भाजणीची एकशे आठ रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याची माहिती मिळाली. तदनंतर हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्राची एकशे आठ रुग्णवाहिका बोलाविली असता तब्बल तीन तासपर्यंत हरिसालची रुग्णवाहिका पोहोचलीच नाही. तडपणाऱ्या सरिता जांबेकर ए एन सी मातेला तब्बल तीन तास वाट बघितल्यानंतर मजबुरीमध्ये बाहेर गेलेली उपजिल्हा रुग्णालय धारणी येथील रुग्णवाहिका पोहोचल्यानंतर त्या रुग्णवाहिकेने सरिताला अमरावती येथे हलविण्यात आले. एकशे आठ रुग्णवाहिका ही बी व्ही जी ग्रुप अंतर्गत चालते. अमरावतीचे व्यवस्थापक डॉक्टर अब्रुक यांचे मेळघाटावर नियंत्रण नसल्यामुळे मेळघाटात असे अनेक गैरप्रकार एकशे आठ रुग्णवाहिका संबंधित समोर येत असून बी व्ही जी ग्रुपच्या वरिष्ठ प्रशासनाने याकडे लक्ष वेधून योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.